आपण पाहत आहात ST स्टँडवरचं सुलभ शौचालय. आजूबाजूच्या परिसरात पूर्णपणे दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे लक्ष कोण देणार? ST depot देणार की नगरपंचायत मंडणगड देणार? हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. परिसरात पूर्णपणे दुर्गंधीचे वातावरण. यामध्ये आपण पाहिलात तर पूर्णपणे टाकी ओव्हरफ्लो होऊन पूर्ण दुर्गंधी बाहेर आलेली आहे. यामध्ये परिसरात पूर्णपणे काच बॉटल तसेच थुंकण्याचे प्रमाणात वाढ दिसत आहे. या ठिकाणी आतील परिसर आपण पाहिलात, आतील भागामध्ये पूर्णपणे दुर्गंधी वातावरण झालेलं आहे. यामध्ये 10 मिनिटाच्या वरती जर माणूस थांबला तर तो नक्की बेशुद्ध पडेल. मंडणगड तालुक्याच्या ठिकाणी फक्त ST स्टँडवरती शौचालय आहे, ते पण पूर्ण दुर्गंधीच्या वातावरणात या ठिकाणी झालेलं आहे. तर आज आपल्याबरोबर आहेत भाजपा मंडणगड तालुका अध्यक्ष आप्पा मोरे, त्यांच्याकडून जाणून घेऊया ही परिस्थिती.
नमस्कार. मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मंडणगडवासियांना या प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबतच सांगण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. आज सकाळी आम्हाला काही गोष्टी या इथल्या या शौचालयाबाबतच्या तक्रारी माझ्याकडे आल्यानंतर मी आत्ता इथे आलो. इथली अवस्था आपण पाहाल थोड्या वेळात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रशासनाला वारंवार, या आगार प्रमुखाला वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, तरीही ह्या शौचालयाच्या बाबतीत त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. दुर्लक्षपणाचं धोरण दाखवलं आहे. त्या मागचा हेतू पुरस्पर तो या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय का, याचंही आपल्याला कारणं शोधावे लागतील. बरेचशा अशा मंडणगड आगारातल्या काही गोष्टी आहेत की ज्या हेतू पुरस्पर त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. आज आपण पाहत असाल, हा शौचालय हा इतका ओव्हरफ्लो झाला आहे, याच्या टाक्या भरल्यात आणि त्याचं सांडपाणी, त्याचा मलमा खाली रस्त्यावर पडतो आहे. खरोखर माझी ह्या आगार प्रमुखांना इशारा आहे, आपण जर ह्या 2 दिवसात येणाऱ्या गणपतीत प्रवाशांना जर तुम्ही या गोष्टीपासून दुर्लक्षित ठेवलात आणि प्रवाशांची सुखसोयी नाही केलात आणि ह्याचं जर काम केलं नाही आणि हा जर साफ झाला नाही तर येणाऱ्या दिवसात भारतीय जनता पार्टी इथे आंदोलन केल्याशिवाय गप राहणार नाही. म्हणून मी परत वारंवार आगार प्रमुखांना सांगतोय की आपण लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि हा जो ओव्हरफ्लोचा प्रॉब्लेम आहे आणि त्या टाक्या लवकरात लवकर खाली करून या शौचालयाचं काम त्वरित करावं हे आपणास विनंती करतो.
मंडणगड तालुक्यात विकलांगांसाठी एकही शौचालय नाही, त्याबद्दल काय बोलाल?
खरी गोष्ट आहे, मंडणगड तालुक्यात नगरपंचायतीच्या हद्दीत एकही शौचालय नाही. मंडणगड ST आगाराचा शौचालय सोडला तर नगरपंचायतींनी शौचालय बांधणं गरजेचं असतानासुद्धा नगरपंचायतीच्या हद्दीत शौचालय हा विषय नाही आहे आणि विकलांगासाठी नाही आहे, ही ही बाब आता आपल्याला लक्षात आलेली आहे. आणि ह्याच शौचालयाला विकलांगासाठी पण व्यवस्था करण्यासाठी आपण त्या रॅम्प बांधावा अशी विनंती आपण प्रशासनाला, महामंडळाच्या आगार प्रमुखांना आत्ताच थोड्या वेळात पत्र देऊन करणार आहोत. केंद्र सरकारच्या माध्यमातून स्वच्छ भारत योजनेअंतर्गत प्रत्येक ठिकाणी शासकीय कार्यालय असेल, नगरपंचायती असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील, शौचालय बांधणं बंधनकारक आहे. जसं आपण हगणदारी मुक्त गाव अशी योजना आणून त्या प्रत्येक गावात, प्रत्येक घरात शौचालयाची योजना आपण पोचवली, तसं शौचालय सार्वजनिक ठिकाणी असणं गरजेचं आहे. पण नगरपंचायतीच्या दुर्लक्षतेमुळे ह्या नगरपंचायतीच्या हद्दीत कुठेही शौचालय नाही. नगरपंचायत इमारतीत शौचालय आहे, परंतु एखादा विकलांग त्या शौचालयात जाऊ शकत नाही, कारण तो ते असणारे शौचालय पहिल्या माळ्यावर आहेत. नगरपंचायतींनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की ते शौचालय जे पहिल्या माळ्यावर आहेत असेच शौचालय खाली कुठेतरी एका बाजूला बांधणं गरजेचं आहे. आणि माझी वारंवार त्या तिथल्या असणाऱ्या प्रशासनाला विनंती आहे की आपण ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या की नगरपंचायतीत हा शौचालय होणं गरजेचं आहे आणि जर होणार नसेल तर प्रशासनावर कारवाई करण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे मागणी करू. आपणास जे काही वरणा समिती येत आहेत त्या समितींना आपण कुठले शौचालय कधी काय दाखवत आहे ते आम्हाला माहिती नाही, पण याचीही माहिती घेऊ की मंडणगड नगरपंचायतीच्या हद्दीत एकही शौचालय नाही. हा मुद्दा आम्ही तुम्हाला परत एकदा सांगतोय आणि नगरपंचायतीच्या प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावा आणि ह्या गोष्टीवर त्वरित कारवाई करून शौचालय बांधण्यात यावं ही आमची विनंती आहे. प्रशासनाला वारंवार मी विनंती करतोय, जिथं असे विषय खंबीर असतील तिथे भारतीय जनता पार्टी खंबीरपणे उभी राहील आणि भारतीय जनता पार्टी असे काही मुद्दे असतील नागरिकांनी आमच्याकडे आणावेत, ते मुद्दे व्यवस्थितपणे आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीतर्फे केला जाईल.